जेव्हा विद्यार्थी बनला शिक्षकाला तोडीस तोड. हा किस्सा एकदा वाचाच आणि आवडल्यास शेअर करा. एक दिवस शिक्षकांनी ज्याला स्वतःला नास्तिक म्हणून घेणं म्हणजे अभिमान वाटायचा, त्यांनी वर्गातील एका नवीन विद्यार्थ्यास उभं केलं. तर तुझा देवावर विश्वास आहे का? हो, निश्चितच सर. देव हा चांगला आहे? हो सर. देव हा सर्व शक्तिमान आहे? हो सर, अर्थातच. माझा भाऊ कॅन्सरने वारला, त्याआधी त्याने देवाची खूप प्रार्थना केली. आपल्यातला कोणी आजारी असतो तेव्हा आपणही त्याच्या मदतीला धावतो. मग देवाने का मदत केली नाही? का देव चांगला नाही? सर्व वर्ग शांत झाला. कोणी याचे उत्तर देऊ शकत नाही, बरोबर? ठीक आहे मित्रा, मी अजून काही विचारतो. प्रोफेसर पुढे बोलू लागले. राक्षस चांगले आहेत? नाही सर. कोणी बनवले यांना? देवानेच ना? हो सर. दुष्ट आत्मा किंवा लोक ते चांगले आहेत? नाही सर. त्यांनाही देवानेच बनवले, हो ना? हो सर. या जगातील आजारपण, अमानुषता, दुःख, कुरूपता या सर्व वाईट आणि भयानक गोष्टी जगात आहेतच ना? कोणी निर्माण केल्या? विद्यार्थी शांत होता. प्रोफेसर पुन्हा म्हणाले, विज्ञान सांगते तुम्हाला पाच ज्ञानेंद्रिय आहे ज्याने तुम्ही आजूबाजूचे जग समजून घेऊ शकता. सांग मित्रा, तू कधी देवाला पाहिलेस? नाही सर. कधी देवाला ऐकलेस? स्पर्श केलास? कधी चव पाहिलीस? अशी कोणतीही गोष्ट सांग ज्याने तुला देवाविषयी ज्ञान आले आहे. नाही सर, असे काही नाही. मग निरीक्षणार्थ परीक्षणार्थी विज्ञान असा निष्कर्ष लावू शकतो की देव ही संकल्पना अस्तित्वातच नाही. मग याला तू उत्तर काय देशील? मी म्हणेन माझी श्रद्धा आहे. हो, येस, श्रद्धा. आणि इथेच विज्ञानाचे घोडे अडते. माणूस विचार करणे सोडतो आणि सगळे श्रद्धेवर सोपून मोकळा होतो. माफ करा सर, मी तुम्हाला काही प्रश्न विचारू का? अवश्य सर. उष्णता नावाची गोष्ट अस्तित्वात आहे का? हो, आहे ना. आणि शीतलता? हो, अर्थातच. नाही सर, असं काहीच अस्तित्वात नाही. वर्गात एकदम पिनड्रॉप शांतता झाली. सर, आपण उष्णता कितीही निर्माण करू शकतो, पण शीतलता कधीच नाही. आपण शून्य डिग्रीच्या चारशे अठ्ठावन्न डिग्री खाली जातो आणि त्या तापमानाला नो हीट तापमान म्हणतो. म्हणजेच उष्णतेची कमतरता म्हणजे शीतलता. वर्ग लक्षपूर्वक ऐकत होता. अंधाराबद्दल काय मत आहे सर आपले? ते अस्तित्वात आहे? हो, आहे ना. रात्र म्हणजे अंधारच ना. तुम्ही पुन्हा चुकत आहात. आपले तर्कशास्त्र थोडेसे चुकीचे आहे. कसे काय? सिद्ध करून दाखव. जर आपण सृष्टीच्या द्वैत तत्वावर भाष्य करत असाल तर तिथे जन्म आहे, तिथे मृत्यू आहेच. चांगला देव, वाईट देव ही संकल्पनाच मुळात चुकीची आहे. तुम्ही देवाला एखादी मोजता येणारी किंवा स्पर्श करता येणारी गोष्ट समजत आहात. विज्ञान हे केवळ डोक्यात येणारे विचारही कसे असतात हे विश्लेषित करू शकत नाही. ज्या विचारांबद्दल विज्ञान सर्वोच्च नोबल पारितोषिक देऊन सन्मान करते, जरा विचित्र नाही वाटत?
विज्ञान चुंबकीय आणि विद्युत शक्तीचा वापर करते, त्याचा उगम स्रोत माहीत नसूनही वेडेपणाचे नाही वाटत? मृत्यू हा काही जीवनाच्या विरुद्धार्थी शब्द नाही, फक्त जीवनाची कमतरता म्हणजे मृत्यू. सर, आपण ही गोष्ट मानता का की आपण माकडांचे वंशज आहोत? हो हो, मी मानतो. उत्क्रांतीचा सिद्धांतच आहे तसा. मला सांगा सर, आपण ही उत्क्रांती स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली? नाही, मी नाही. याचा अर्थ असा होतो का की आपण अजूनही माकडच आहोत? सर्व वर्गात हशा पिकतो. <laughs> सर, शेवटचा प्रश्न मी क्लासला विचारतो. तुम्ही कधी प्रोफेसर सरांचा मेंदू पाहिलाय? कधी चव घेतलीये? कधी स्पर्श केलाय? नाही ना? माफ करा सर, मग आम्ही तुम्ही जे शिकवता ते खरं आहे का आम्ही कसं समजून घेऊ? वेल, त्यासाठी तुम्हाला माझ्यावर श्रद्धा ठेवावी लागेल. आता प्रोफेसर हसत होते. पहिल्यांदा त्यांना तोडीस तोड कुणीतरी भेटले. एक्झॅक्टली सर, देव आणि माणूस यामधील दुवा म्हणजे श्रद्धा. दुर्दैव म्हणजे श्रद्धेचा अभाव, दुसरं काही नाही. सर्व वर्गाने टाळ्या वाजवल्या. पुढे जेव्हा जेव्हा विद्यार्थी बोलला तेव्हा तेव्हा त्याने लाखो माइंड इग्नाइट केले. करोडो ध्येयवेड्या माणसांना त्याने ध्येय गाठण्यासाठी wings of fire दिले. हा विद्यार्थी म्हणजे भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे Abdul Kalam. कशी वाटली गोष्ट? आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.